सह्याद्री डिजिटल, आवाज सामान्य जनतेचा.
खेड आळंदी विधानसभेला अडुसष्ट टक्के मतदान झाल्यानं वाढलेलं मतदान कोणाच्या पारड्यात पडणार आणि कोण विजयी होणार हे येणाऱ्या तेवीस तारखेला समजेलच, पण सर्वच पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी आपलाच उमेदवार विजयी होणार असं खात्रीपूर्वक सांगितलंय. काय म्हणाले हे पदाधिकारी पाहूया.
मी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचा चाकण शहर अध्यक्ष अशोक जाधव. काल झालेल्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार बाबाजी रामचंद्र काळे उद्धवसाहेब पक्षाचे मशाल घेऊन चिन्ह उभे असताना शरदचंद्र पवार पक्षाच्या सर्वच कार्यकर्त्यांनी व काँग्रेसचे असतील, उबाठाचे असतील, सर्व कार्यकर्त्यांनी कष्ट घेतले आणि उमेदवाराला तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं काम केलं. आणि वास्तविक पाहता वाढलेली टक्केवारी लक्षात घेता रा बाबाजी रामचंद्र काळे हा या तालुक्यात विजय निश्चित आहे आणि सर्वांनी जनतेने घेतलेली निवडणूक हातात आहे आणि त्या माध्यमातून नवीन चेहरा या तालुक्याला मिळणार आहे आणि बाबाजी रामचंद्र काळे हे नक्कीच या तालुक्यात विजय होतील आणि आमदार होतील.
मी संध्या मुरलीधर जाधव, खेड तालुका महिला अध्यक्ष. गेले महिन्याभरात आम्ही खेड तालुक्यातील प्रत्येक गावागावामध्ये प्रचाराच्या निमित्ताने आमदार श्री दिलीपराव मोहिते पाटील यांच्यासोबत फिरलेलो आहे आणि त्यांचा प्रचार करताना करत असताना असं जाणवलं की त्यांनी खेड्याचाही विकास केलेला आहे, तसेच आपली तीन शहरं आहेत, राजगुरुनगर असेल, आळंदी आहे, चाकण आहे, याचाही रस्ते असतील, वाहतूक कोंडी असेल, यांचाही यांच्यासाठी खूप मोठा निधी आणलेला आहे. आणि आपले जे मूलभूत प्रश्न आहेत आदिवासी लोकांचे किंवा आदिवासी पट्ट्यातले, तेही त्यांनी सोडवण्याचा त्यांच्या माध्यमातून प्रयत्न केलेला आहे. आणि या सर्व गोष्टींचा सर्व गोष्ट प्रचार करत असताना असं जाणवलं की तालुक्यातील जनता ही त्यांचा स्वभाव म्हणजे अभ्यासू वृत्ती असेल किंवा स्पष्टपणा असेल आणि विकासाचे विकासाचे जनक म्हणूनच तालुक्यामध्ये त्यांची ख्याती आहे. आणि येत्या तेवीस तारखेला हा गुलाल हा आमचाच असेल.
राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांच्या माध्यमातून चाकण शहरामध्ये आमदार दिलीपशेठ मोहिते पाटील यांनी ज्या विविध विकास कामांसाठी निधी आणला, त्या विकास कामांच्या जोरावर आम्ही मतदारापर्यंत पोहोचलो. चाकणमध्ये जी जी विकास कामं केलेली आहेत त्यात प्रामुख्याने असेल चाकणचा जिल्हा रुग्णालयाचा प्रश्न, त्यासाठी अण्णांनी निधी आणला. चाकणचा संग्रामदुर्ग किल्ला, त्यासाठी अण्णांनी निधी आणला. चाकणची बहुचर्चित अशी पाणी योजना, त्यासाठी अण्णांनी फार प्रयत्न केले, त्या जागेसाठी फार प्रयत्न केले, तो निधी आणण्यात आणण्या यशस्वी झाले. येत्या आठ दहा महिन्यात चाकणला पाणी पुरवठा सुरळीत चालू होईल. अशा वेगवेगळ्या प्रकारचे चाकणचे अंतर्गत रस्ते असतील, अंतर्गत ड्रेनेज लाईन असेल, वेगवेगळ्या योजनांमधून अण्णांनी या ठिकाणी निधी चाकणसाठी आणला आहे. चाकण आणि चाकण परिसराच्या विकासासाठी अण्णांनी कुठली कसर सोडलेली नाही. याच जोरावर आम्ही मतदारापर्यंत पोहोचलो आणि चाकणच्या माहितीच्या सर्व कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी एकजुटीने अण्णांचा प्रचार केला. या प्रचाराच्या माध्यमातून सर्व महायुतीचे कार्यकर्ते एकत्र आले. त्यांनी आपापल्या पद्धतीने चांगल्या प्रकारे लोकांपर्यंत, मतदारापर्यंत पोहोचले आणि छान प्रकारे प्रचार केला. त्यामुळे आम्हाला निवडणुकीत कुठल्याही प्रकारची अडचण आली नाही आणि चाकण आणि चाकण परिसराच्या विकासासंदर्भात पुढील काळातही सर्वजण एकजुटीने काम करत राहू. या एकजुटीनेच आम्ही आता ही आम्हाला खात्री झाली आहे की आम्ही शंभर टक्के अण्णा हे.
काल झालेल्या विधानसभेच्या मतदानामध्ये खेड तालुक्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या प्रतिक्रिया आल्या. त्या प्रतिक्रियेमध्ये विद्यमान आमदार आणि आता नवीन आम विधान उमेदवार यांच्यामध्ये अनेक गावामध्ये वेगवेगळ्या प्रति प्रतिक्रिया झाल्या. त्यामध्ये बाजार समितीचा पण थोडाफार विषय आला. बाजार समितीमध्ये झालेल्या आता नवीन झालेल्या यांच्यामुळे विद्यमान आमदाराला थोडाफार फटका बसू शकतो अशी तालुक्यामध्ये चर्चा आहे. त्याच पद्धतीने खेड तालुक्यामध्ये मराठा समाजाचं मोठं आंदोलन झालं होतं. त्या आंदोलनामध्ये कुणी किती सहकार्य केलं हे जनतेने बघितलेलं आहे, मराठा समाजाने बघितलेलं आहे. त्यामुळं ह्या तालुक्यामध्ये मराठा समाजाचं मतदानसुद्धा मोठं निर्णायक ठरणार आहे. कारण ह्या विद्यमान आमदारांनी किंवा आता असलेल्या आमदारांनी म्हणजे उमेदवारांनी काय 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 केलं समाजाकरता हे कळणार आहे. त्यामुळं ग्रामीण भागात असन, आमदारांचं काम असन किंवा बाबाजी काळ्यांचं काम असन, हे वेगळ्या पद्धतीचं आहे. त्याच्यामुळं तालुक्यामध्ये वेगळ्या पद्धतीची भूमिका राहील. परंतु मराठा समाजाचं, मराठा क्रांती मोर्चाचं योगदान आणि मराठा क्रांती मोर्चाचं कल हा निर्णायक ठरणार आहे.
मध्ये खेड आळंदी विधानसभा मतदारसंघामध्ये सर्व ठिकाणी अतिशय शांतताप्रियमध्ये निवडणूक पार पडली, त्याबद्दल मी प्रशासनाचा आभार मानतो. तसेच जी काल निवडणूक प्रक्रिया पार पडली यामध्ये अण्णांनी जी कार्य केली होती त्यामध्ये चाकणमधील विकास कामे असतील, खेडमधील विकास कामे असतील, त्यानंतर आळंदीमध्ये असतील, जवळपास तालुक्यामध्ये पाच हजार कोटीची विकास कामं केली होती. हीच कामं आम्ही जनतेपर्यंत घेऊन गेलो. यामुळे आम्हाला जनतेकडून उदंड असा प्रतिसाद भेटला. या निवडणुकीमध्ये आम्ही शंभर टक्के पंचवीस ते तीस हजार मतांनी आघाडीवर राहू आणि आम्हाला खात्री आहे सर्व कार्यकर्त्यांना की यावेळेसचा गुलाल आम्हीच घेणार आहे.
विधानसभा दोन हजार चोवीस खेड आळंदी विधानसभेमध्ये जी निवडणूक झाली त्यामध्ये दिलीप अण्णा मोहिते पाटील हे शंभर टक्के निवडून येतील.
वेदामध्ये जसं दसरा युद्ध झालं, दहा राजे विरुद्ध एक राजा, तसं ही यावेळेची निवडणूक झाली आहे. तालुक्यातील दहा वेगवेगळे नेते यांनी एकत्र येऊन दिलीप शेठ मोहितेंच्या विरोधात एक आघाडी केली होती, परंतु शेवटी अंतिमतः दिलीप मोहिते पाटील यांचाच विजय या निवडणुकीत होईल, कारण ते धर्माच्या बाजूने लढल्या कारणाने त्यांच्या बाजूने खूप मोठा समुदाय एकवटला गेला व त्यांना सर्व जनतेने पाठिंबा दिला व या पाठिंब्याच्या जीवावरतीच ते यावेळेची निवडणूक जिंकतील.